नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरशी एक गणपतीचे भजन. तुझ्यावरी जडला माझा सारा जीव भाव, तुझ्यावरी जडला माझा सारा जीव भाव. गजानन नाव तुझे गजानन नाव, गजानन नाव तुझे गजानन नाव. तुझ्यावरी जडला माझा सारा जीव भाव, गजानन नाव तुझे गजानन नाव. अवतरले जगजेठी भक्त दोन जनासाठी, अवतरले जगजेठी भक्त दोन जनासाठी. हजारो लोक येती तुझ्या दर्शनासाठी, हजारो लोक येती तुझ्या दर्शनासाठी. भजनाचा छंद तू आम्हाला लाव, भजनाचा छंद तू आम्हाला लाव. गजानन नाव तुझे गजानन नाव, तुझ्यावरी जडला माझा सारा जीव भाव. गजानन नाव तुझे गजानन नाव. मंदिरी आलो देवा घेऊन हरिनाम, मंदिरी आलो देवा घेऊन हरिनाम. मनाला वाटे देवा फिरलो चारही धाम, मनाला वाटे देवा फिरलो चारही धाम. अडकरी ठेव तू भक्तांचे नाव, अडकरी ठेव तू भक्तांचे नाव. गजानन नाव तुझे गजानन नाव, गजानन नाव तुझे गजानन नाव. तुझ्यावरी जडला माझा सारा जीव भाव, गजानन नाव तुझे गजानन नाव. तुकड्या दास म्हणे महिमा तुझी, तुकड्या दास म्हणे महिमा तुझी. गाऊ तुझ्या या चरणावरी, गाऊ तुझ्या या चरणावरी. सत्य ते रूप आम्हाला दाव, सत्य ते रूप आम्हाला दाव. गजानन नाव तुझे गजानन नाव, गजानन नाव तुझे गजानन नाव. तुझ्यावरी जडला माझा सारा जीव भाव, तुझ्यावरी जडला माझा सारा जीव भाव. गजानन नाव तुझे गजानन नाव, गजानन नाव तुझे गजानन नाव.